नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अंदर मावळमध्ये कान्हे ते टाकवे बुद्रुक ते वडेश्वर खांडीचा रस्त्याचे काम सुरू आहे. वडेश्वर ते शिंदेवाडी या पाच किलोमीटरचे काम संथ गतीने सुरू असून सदर रस्ता हा शेतातून काढल्यामुळे वळीव पावसामुळे नागाठली, कुसवली, वहानगाव, बोरिवली, डाहुली, कुसूर, खांडी, निळशी इत्यादी गावांना जाताना सदर रस्त्याच्या वर पावसामुळे चिखल झाला असून नागरिकांना अडचण येत आहे. पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून हा रस्ता होत असून सदरच्या ठेकेदाराच्या चुकीच्या कामामुळे ह्या गावातील लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येन लगीन सराई व पर्यटक शेतकऱ्यांनी याबाबत संताप व्यक्त केला असून ठेकेदाराच्या चुकीच्या कामामुळे त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.